चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण मुळ्याचा कोशिंबीर करणार आहोत. त्यासाठी घेतले मी थोडीशी कोथिंबीर, दही आणि एकच मुळा. आता ह्याला मी साल काढून धुवून घेतलं आहे. आता ह्याला किसून घेणार आहे किसणीनं. हे बघा, अशा पद्धतीने किसून घेतलं आहे. आता ह्याला मी पिळून घेणार आहे, पाणी काढणार आहे. किसायच्या अगोदरच मी धुवून घेतलं होतं. अशा पद्धतीने आपल्याला हे बघा, एवढं पाणी निघाले. हे बघा, मी ह्याच्यामध्ये दही टाकत आहे. थोडंसं मीठ. आता ह्याला छान मिक्स करून घेत आहे. आणि तिकडं कढई गरम व्हायला ठेवले, त्याला आपण फोडणी टाकणार आहोत. जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे टाकून छोटं पाकिट दही पूर्ण टाकलं आहे. कढई गरम झाली, छोटीशी एक पळी तेल टाकणार आहे, जास्त नाही. अर्धा चमच मोहरी, किंचित जिरे. छान तडतडू द्यायचं आपल्याला ते. त्यात टाकणार आहोत आपण 2 ते 3 कढीपत्ता. छान तडतडली. आता टाकत आहोत थोडंसं कोथिंबीर. हे बघा, छान तडतडले, गॅस बंद केला. आता आपण हे ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतं, तुम्ही एकदा करून पहा. साखर नाही टाकली मी, मिरचीही नाही टाकली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. थोडीशी वरण कोथिंबीर टाकत आहे. ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांनी असं एक दिवसाला 2 दिवसाला असं करून खाल्लं तर खूप चांगलं असतं, उपयोगित आहे.
मला सुद्धा आहे. मला डॉक्टरांनी सांगितले असं करून मुळा एक दिवसाआड दोन दिवसाआड खाल्लं पाहिजे, चांगलं असतं. हे मा टेस्ट तर खूप भारी लागते. तुम्ही एकदा करून पहा, आवडलं तर सांगा कमेंट करून. खूप छान झालं टेस्ट. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.